नमस्कार शेतकरी मित्रांनो, Grape Master यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे डॉक्टर सतीश भोंडे, कांदा विशेषज्ञ, आणि आपल्याला आज कांदा काढणी ते साठवणी ह्या विषयावरती मार्गदर्शन करणार आहे. काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला सांगणार आहे, जेणेकरून आपल्या कांद्यामध्ये साठवणीत होणारं नुकसान हे कमी करण्याला मदत होईल. मित्रांनो, आपण पाहतो की हवामानातील बदल झालेत, आपल्या कांद्याची जी गुणवत्ता आहे ती सुद्धा पूर्वीसारखी राहिलेली नाही आहे, म्हणजे त्याचा टणकपणा कमी झाला आणि मग असा कांदा साठवणीमध्ये फार काळ टिकत नाही. टिकला तरी मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. काजळीचं प्रमाण खूप जास्त आल्यामुळे त्याची गुणवत्ता येत नाही, त्याला बाजारामध्ये चांगला बाजारभाव मिळत नाही आणि एकंदरीत आपण असं म्हणतो की साठवणी करूनही माझा काहीच फायदा झाला नाही. मित्रांनो, साठवणी करणं हे का गरजेचं आहे हे आपण पहिल्यांदा समजून घ्या. जर आपण साठवणी केली नाही तर आपल्या कांद्याला आज जो बाजारभाव मिळतो म्हणजे काढणीच्या हंगामामध्ये तो मिळणार नाही, कारण बाजारामध्ये कांद्याचं उत्पादन झालेलं एकाच वेळी आल्यामुळे त्या ठिकाणी आवक वाढेल आणि बाजारभाव कोसळतील. त्यामुळं आपल्याला कांद्याची, रबी कांद्याची जो पुढे आपल्याला जूनपासून तर पार नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत टिकवावा लागतो तो साठवण करणं गरजेचं आहे आणि तिथपर्यंत कांदा चांगल्या प्रकारे साठवला गेला पाहिजे, त्याच्यामध्ये नुकसान कमी झालं पाहिजे. हे जर आपल्याला वाटत असेल तर काही काही गोष्टींचा आपल्याला आवर्जून वापर करावा लागेल. मित्रांनो, पूर्वी क्लायमेट म्हणजे वातावरण आणि आत्ताचं वातावरण याच्यामध्ये फार मोठा फरक पडलेला आहे. पावसाचं प्रमाण आपण बघतो की पावसाळा उशिरा सुरू होतो, कधीही पाऊस येतो, कशाही प्रकारे येतो. हिवाळासुद्धा कमी जास्त होत चाललेला आहे. थंडी कधी पडते कधी पडत नाही. उन्हाळा जास्त वाढल्यासारखा वाटतो आपल्याला, म्हणजे जे उन्हाळ्याचे दिवस आहेत ते आता जास्त वाढलेले आहेत. तर ह्या सगळ्या वातावरणामध्ये प्रत्येक पिकावरती जसे परिणाम होतात तसे ह्या कांदा पिकावरती होणार याच्यामध्ये काही शंका बाळगण्याचं कारण नाही. पण हे परिणाम कमी करण्यासाठी आपल्याला या पिकाला कशा कशाचा आधार द्यावा लागेल, कशा प्रकारे नियोजनामध्ये आपल्या बदल करावे लागतील जेणेकरून आपल्या कांद्याचं नुकसान साठवणीत कमी होईल, हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की कांदा जेव्हा आपण साठवतो त्याच्यामध्ये 3-4 प्रकारचं नुकसान आपल्याला दिसतं. म्हणजे डोळ्याने दिसणारं जर पाहिलं तर याच्यामध्ये सड होण्याचं प्रमाण, त्याला मोड येण्याचं प्रमाण, काजळी येण्याचं प्रमाण, त्याच्याचप्रमाणे काही ठिकाणी असा तो आकुंचन पावलेला आहे, काही ठिकाणी मुळं वाढलेली आहे आणि हिरवेपणा आलेला आहे. हे असे वेगवेगळे प्रमाण हे डोळ्यांनी दिसणार आहे. पण एक प्रमाण असं सुद्धा आहे जे आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही पण प्रत्यक्षात मात्र नुकसान होतं, आणि ते म्हणजे कांद्याच्या वजनातील घट. ही घट कांद्यामध्ये जे पाणी असतं त्या पाण्याचा म्हणजे विसर्ग झाल्यामुळे किंवा ते पाणी त्यातनं निघून गेल्यामुळे झालेला असतो. आणि दुसरं असं की कांद्याच्या ज्या माना आहेत त्या जर आपण ठेवल्या नाहीत किंवा त्या जर बंद नसल्या तर याचं प्रमाण वाढतं आणि बुरशींचं प्रमाण वाढू शकतं. तर अनेक कारणं अशी आहेत जे ह्या नुकसानीशी संबंधित आहेत. त्यातलं महत्त्वाचं कारण म्हणजे तापमान आणि आर्द्रता. तापमान जर जास्त असेल आणि आर्द्रता कमी असेल तर कांद्याच्या वजनातली घट वाढेल. तापमान जर कमी आहे आणि आर्द्रताही जास्त आहे तर स्प्राउटिंग किंवा मोड येण्याचं प्रमाण वाढेल. आणि तापमान हे मध्यम आहे, थोडंसं हलकं उष्ण आहे आणि आर्द्रता जर जास्त आहे तर अशा वेळी कांद्यामध्ये सड होण्याचं प्रमाण हे वाढतं. अनेकदा जो कांदा जास्त एक्सपोज होतो म्हणजे हवेला, सर्द हवेला, त्या ठिकाणी आपण पाहतो की मोड येण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला काही काळजी ही साठवणीत जशी घ्यावी लागते, म्हणजे साठवणगृहाची रचना करताना जसा विचार करावा लागतो तसाच प्रकारे काही विचार आपल्याला करावा लागतो तो कांदा काढणीपूर्वी. म्हणजे कांद्या काढणीनंतरचं नुकसान हे कांदा काढणीपूर्वी आपण जे काही काम करतो शेतामध्ये कांदा उत्पादन घेताना त्याच्याशी सुद्धा संबंधित आहे. आणि यातला पहिला मुद्दा सगळ्यांनी लक्षात ठेवायचा तो म्हणजे कांद्याच्या लागवडीसाठी साठवणीसाठी आपण जो वाण वापरतो तो साठवणीस योग्य आहे का नाही हे अगोदर पाहायला पाहिजे. कुठलाही वाण घेतला तर त्याची साठवण जास्त असेलच असं होणार नाही. हा नैसर्गिक गुण त्या कांद्यामध्ये पाहिजे, त्या वाणामध्ये पाहिजे की तो कांदा जास्त दिवस टिकला पाहिजे. आता टिकला पाहिजे म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये घन पदार्थाचं प्रमाण जास्त पाहिजे, त्या कांद्याचा आकार हा गोलाकार पाहिजे, तो कांदा पूर्ण पक्व झाल्यानंतर काढला गेला पाहिजे, तो कांदा काढल्यानंतर त्याचं चांगल्या प्रकारे सुकवणी झाली पाहिजे शेतातली, म्हणजे त्यांचा वरचा पापुद्रा हा पूर्णपणे कोरडा राहिला पाहिजे. त्यानंतर त्याच्यामध्ये सड होणारे किंवा सड झालेले किंवा इजा झालेले कांदे हे आपण साठवणीमध्ये जाऊ द्यायला नको. तर ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला विचार करणं हे गरजेचं आहे. त्यासोबतच आणखीन एक विचार करावा लागतो तो म्हणजे अन्नद्रव्यांचं नियोजन. ज्या कांद्याला आपल्याला साठवायचं आहे त्या कांद्याला पोटॅशचं प्रमाण हे जो कांदा आपण साठवत नाही त्या कांद्यांच्या तुलनेमध्ये आपल्याला वाढवलं पाहिजे, जास्त दिलं पाहिजे. कारण कांद्याची पोटॅशची गरज ही नत्रापेक्षा जवळपास 1.5 पट आहे. म्हणजे आपण जर 2 नत्र दिला असेल तर पोटॅश आपल्याला 3 ठेवला गेला पाहिजे, हे शास्त्रांनी आता आपल्याला दाखवून दिलं आहे. त्याच्यामुळं साठवणीच्या कांद्यामध्ये पोटॅशची कमतरता जर आपण किंवा पोटॅशचे वापर कमी केलेला असेल किंवा केला नसेल तर असा कांदा साठवणीत टिकावा अशी अपेक्षा आपण करू नये. हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मी सांगितलेला आहे. नत्राचं प्रमाण हे जास्त व्हायला नको, तसंच नत्र हे उशिरा द्यायला नको. म्हणजे 60 दिवसाच्या नंतर जर आपण नत्रयुक्त खतांचा वापर जमिनीतनं पिकावरती केला तर कांद्याच्या माना जाड होतात, त्यांची परिपक्वता योग्य होत नाही, त्याच्यामध्ये रोगराईचं प्रमाण वाढू शकतं आणि असा कांदा साठवणीमध्ये जास्त दिवस टिकत नाही, त्याची टिकवण क्षमता ही कमी होते. त्याचप्रमाणे आपण वरखत जो साठवणीसाठी जो कांदा आपल्याला घ्यायचा आहे त्याला वरखत देताना आपण युरियाच्या ऐवजी जर अमोनियम सल्फेट ह्या खताचा वापर नत्राचा सोर्स म्हणून केला किंवा कॅल्शियम अमोनियम नायट्रेटचा वापर जर आपण केला तर ते युरिया दिलेल्या कांद्यापेक्षा जास्त दिवस साठवणीमध्ये चांगले टिकतात. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा मी खतांच्या बाबतीमध्ये सांगितला. रोगांच्या बाबतीमध्ये आपल्याला निश्चितपणे रोगांचं नियोजन करायचं आहे आणि शेवटी ज्या दोन फवारण्या आपल्याला घ्यायच्या आहेत काढणीच्या 20 आणि 10 दिवस अगोदर त्या कार्बनडेझिम ह्या आंतरप्रवाही बुरशीनाशकाच्या घ्यायच्या आहेत, ज्याच्यामुळं कांद्याच्या साठवणीत येणारी सड आणि येणारी काजळी याचं प्रमाण कमी होईल. आता त्यानंतर आणखीन ज्या काही अवस्था आहेत त्यांचा प्रभाव आपल्या कांद्याच्या साठवणीवरती कसा होतो ते सुद्धा आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, कांद्याची जी गाठ असते या गाठीमध्ये जवळपास 85 ते 87% हे पाण्याचं प्रमाण असतं. म्हणजे त्याचा TSS किंवा घनपदार्थाचं प्रमाण हे फक्त 13 ते 15% सर्वसाधारण असतं. आता शास्त्रज्ञांचा प्रयत्न आहे की त्यांनी अशी जात निर्माण करावी ज्याच्यामध्ये घनपदार्थाचं प्रमाण जास्त राहील आणि जास्त राहिल्यामुळं पाण्याचं प्रमाण नैसर्गिकरित्या कमी होऊन असा कांदा जास्त दिवस टिकेल, पण त्याला काही मर्यादा आहेत, त्याच्यामुळं आपल्याला इतर काळजी घेणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. मग ही काळजी आपण काय घ्यायची? तर एक लक्षात घ्या की कांद्याचा आकार हा जो महत्त्वाचा असतो तो आकार गोलाकार असेल आणि त्याचा वरचा भाग निमुळता असेल तर त्या ठिकाणी बुरशीची वाढ सर्वसाधारण कमी होते आणि तो जर आकार चपटा असेल तर तोंडाजवळ जास्त सरफेस मिळाल्यामुळे बुरशीच्या वाढीसाठी तिथे बुरशी वाढते. म्हणजे साठवणीसाठी कांदे निवड करताना आपल्याला गोलाकार कांदे निवडायचे असतात, हा एक महत्त्वाचा मुद्दा. दुसरं, त्याचं वरचं जे आवरण असतं त्या वरच्या आवरणातलं पाण्याचं प्रमाण हे 5 ते 6% दरम्यान आपल्याला आणायचं आहे. मी सांगितलं तुम्हाला की जेव्हा आपण कांदा काढतो तेव्हा त्या वरच्या पापुद्र्यातलं पाण्याचं प्रमाण हे 14 ते 15% किंवा त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त असू शकतं आणि ते आपल्याला 5 ते 6% आणायचं आहे. म्हणजेच हा कांदा शेतामध्ये चांगला एकसारखा सुकला पाहिजे.
आता कांदा काढण्याची अवस्था अशी असते की कांद्याच्या माना पडल्यानंतर आपण साठवण्यासाठी जो कांदा ठेवायचा आहे तो त्यानंतर काढतो साधारण 10-12 दिवसांनी. म्हणजे 75 ते 80% कांद्याच्या माना शेतात पडल्या ती अवस्था कांदा काढणीसाठीची योग्य अवस्था आहे असं आपण गृहीत धरलं पाहिजे. त्याच्या अगोदर आपण काढणी करू नये आणि त्या काढणीला उशीरसुद्धा करू नये, कारण उशीर झाला तर कांदे जमिनीतनं निघायला त्रास होतो आणि मग असे कांदे जर पात तुटून त्याची आली तर त्या ठिकाणी इजा होते आणि अशा इजा झालेल्या ठिकाणातून बुरशीचा प्रादुर्भाव सहजगत्या होऊ शकतो, जीवाणूचा प्रादुर्भाव सहजगत्या होऊ शकतो आणि साठवणीमध्ये सडीचं प्रमाण वाढू शकतो. तर हा एक महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरा, आपल्याला हा कांदा सुकवायचा आहे जास्तीचं पाणी कमी करण्यासाठी, आणि ते जर कांदे आपण काढल्यानंतर लगेच पात काढून जर आपण ढिगाऱ्यामध्ये ठेवले तर हा पाण्याचा जो ऱ्हास आहे किंवा पाणी निघून जायला पाहिजे, ओलावा निघून जायला पाहिजे, तो होणार नाही. म्हणून हे काढलेले कांदे ओळींमध्ये सुकवून, आणि हे सुकवताना सुद्धा एका ओळीच्या कांद्यांचा जो कंदा आहे तो दुसऱ्या ओळीच्या कांद्याच्या पातीने एकसारखा झाकल्या जाईल अशी दक्षता घेऊन ओळींमध्ये कांद्याची सुकवणी केली तर संपूर्ण कांदे आपल्या शेतातले एकसारखे सुकतील. कांदे झाकल्यामुळे सूर्यझडीपासून त्याचं रक्षण होईल, त्याचे मान बारीक होईल, त्यांच्या मुळं वाढल्यानंतर त्याच्या मुळांसोबत जी माती असते ती तिथेच निघून जाईल आणि ही माती आपल्या साठवणीमध्ये जाणार नाही. मातीसोबत जाणारी जी इतर बुरशी असते ती सुद्धा त्या ठिकाणी जाणार नाही. अशा प्रकारे आपल्याला अनेक फायदे हे शेतातल्या सुकवणीचे मिळतात. वरचा पापुद्रा घट्ट बसतो, पातीमध्ये असणारा जो अन्नद्रव्य आहे, रस आहे, तो खाली उतरतो आणि कांदा टणक होतो, त्याची मान बारीक होते, त्याचा रंग चांगला राहतो, एकसारखा रंग डेव्हलप होतो. हे सगळे फायदे मित्रांनो आपल्याला मिळतात कांदा योग्य प्रकारे शेतात सुकवणी केल्यानंतर. त्यानंतर आपण कांद्याची पात कापतो. पात कापताना आपण जवळपास 1 इंच मान सोडली पाहिजे आणि कापताना हाताला हलकासा पीळ दिला तर त्या कांद्याचं जे वरचं टोक असतं ते असं पिळल्यामुळं बंद होऊन जातं आणि मग असा कांदा साठवणीत जास्त दिवस टिकतो. त्याला मोडसुद्धा उशिरा येतात किंवा येत नाहीत, दिसत नाहीत आणि पाण्याचा जो ऱ्हास होतो तो सुद्धा कमी होतो. आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वरचं आवरण आहे ते सहजासहजी सुटत नाही. हे वरचं आवरण जे आहे ते संरक्षक कवच त्याला म्हणतात, प्रोटेक्टिव्ह स्केल असते ती, आणि ती जर राहिली तर कांदा आपला चांगला टिकतो. ओलावा कमी झाल्यामुळे बुरशी जे काजळी असते ते बुरशी आहे, त्या बुरशी जी वाढते ते होणार नाही आणि मग ह्या आपल्याला जो बुरशीची समस्या येते ती येणार नाही, ती फार कमी होईल. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला फक्त आणि फक्त शेतामध्ये करता येतात, म्हणून शेतामधली सुकवणी महत्त्वाची. त्यानंतर माना कापल्यानंतर त्याची तिथेच आपण निवड प्रतवारी करून घ्यायची. निवड म्हणजे खराब कांदे, अपक्व कांदे, इजा झालेले कांदे, सडके कांदे सगळे वेगळे काढायचे आणि प्रतवारी म्हणजे मोठे, लहान आणि मध्यम आकाराचे कांदे. ह्या सगळ्या गोष्टी आपण शेतामध्ये जर केल्या तर परत परत या कांद्याची हाताळणी आपल्याला करायची गरज भासणार नाही आणि मग हाताळणी कमी झाल्यामुळे ह्या कांद्याचं वरचं आवरण त्याला टिकून राहील आणि हा कांदा साठवणीत चांगला टिकेल. त्यानंतर आपण शेतामधून जो कांदा आणतो तो सहज मग आणल्याबरोबर लगेच आपण साठवण गृहामध्ये टाकायचा का? नाही. त्याच्यामध्ये आणखीन एक काम आपल्याला करावं लागतं. शेतामधून आणलेला कांदा हा डायरेक्ट साठवणगृहामध्ये किंवा चाळीमध्ये न भरताना त्याला ज्या ठिकाणी सावली आहे त्या सावलीच्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. त्या ठिकाणी शेतामध्ये अनेक शेतकरी ठेवतात, तो कांदा पातीने झाकून घेतात जेणेकरून तो गरम होणार नाही, किंवा तसं जर नसेल तर सावलीच्या ठिकाणी ठेवायचा, पडवीमध्ये ठेवायचा. त्या ठिकाणी त्याला हवा लागली पाहिजे पण ऊन लागायला नको, ओलावा लागायला नको. अशा ठिकाणी हा कांदा 8 ते 10 दिवस आपण ठेवला तर त्याला आम्ही शेड क्युरिंग किंवा सावलीतील सुकणी म्हणतो. ती सुकवणी कांद्याचं साठवणीतील नुकसान कमी करण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे असं प्रयोगांमध्ये दिसून आलेलं आहे, म्हणून ती सुद्धा आपल्याला टाळायची नाही. तर हा झाला शेतातला आणि कांदा साठवणीचा आणि कांदा काढल्यानंतर त्याची हाताळणी कशी करायची त्याचा भाग. आता याच्यामध्ये आणखीन दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. जेव्हा कांद्याची साठवण आपण करतो तेव्हा साठवणगृह कसं असावं. कांदा खूप आपण चांगल्या प्रकारे तयार केला, खतांचं योग्य नियोजन केलं, पीक संरक्षण घेतलं, हाताळणी सगळी चांगली केली, पण आपलं जर साठवणगृह जर चांगलं नसेल तरीसुद्धा कांदा टिकेलच याची शाश्वती देता येत नाही. म्हणून कांदा काढणीनंतरची काळजी जशी आपण घेतो तशी साठवणगृह कशा प्रकारे पाहिजे त्याचीसुद्धा आपल्याला दक्षता घेतली पाहिजे. मग हे साठवणगृह कसं असावं? साठवणगृह करताना याला योग्य प्रकारे हवा मिळेल याची शाश्वती आपल्याला द्यायची आहे. पाणी आणि उन्हापासून त्याचं योग्य संरक्षण होईल त्याची शाश्वती आपल्याला द्यायची आहे. कांदे जे आपण साठवतो त्याच्यावरती खालच्या कांद्याचा जो स्तर आहे त्याच्यावरती जास्त दबाव पडून त्या कांद्यांना इजा होणार नाही याची शाश्वती द्यायची आहे किंवा याची दक्षता घ्यायची आहे. आणि म्हणून आपण कांद्याच्या चाळीची रचना करताना हवा जास्त खेळती राहील, कांद्याचा दबाव जास्त वाढणार नाही आणि सूर्यप्रकाश आणि पाऊस यापासून पूर्ण संरक्षण घेईल अशा प्रकारची रचना करायची. मग ही रचना करताना आपल्याला खालून मोकळी हवा ठेवली पाहिजे, जे कांद्यामधून हवा निघून जाण्यासाठी. त्याच्या आजकाल हवेतला ओलावा वाढला आणि त्याच्यामुळं पावसाळ्यामध्ये ओली हवा जर कांद्यामध्ये साठून राहिली किंवा निघून गेली नाही तर अशा कांद्यांमध्ये सडीचं प्रमाण वाढतं हे सिद्ध झाल्यामुळे त्याच्यावरती पर्याय म्हणून जे PVC pipe असतात, साधारण 4 इंच डायमीटरचे PVC पाईपचे तुकडे करायचे, त्यांना मध्ये मध्ये छिद्र पाडायचे भरपूर, आणि असे छिद्र असलेले तुकडे आपण कांद्याच्या साठवण केलेल्या कांद्याच्या मध्ये आडवे आणि उभे असे जर आपण टाकले मधून मधून तर ही आपली सर्द हवा निघून जाण्यास मदत होते. तसंच काही ठिकाणी आता आपल्याला एक्झॉस्ट फॅनची सुद्धा व्यवस्था करू शकता आपण, जेणेकरून हवेचं जे गती आहे ती वाढेल, म्हणजे हवेचा प्रवाह आपल्याला कायम ठेवता येईल आणि हा हवेचा प्रवाह आल्यामुळे जी हवा आर्द्र हवा असते ती आर्द्र हवा निघून जाऊन कोरडी हवा खेळती राहील. यासाठी सुद्धा आपल्याला चाळीमध्ये अशी रचना करण्याची आता सोय झालेली आहे. अनेक ठिकाणी पंख्याचा वापर करण्याचं सुद्धा आपण बघितलं असेल. पंख्यांचा वापर करण्याचा उद्देश एकच असतो की हवा खेळती राहावी. जितकी हवा खेळती राहील तेवढं आर्द्रता कमी राहील आणि आर्द्रता कमी राहिली की त्याच्यामध्ये सड होण्याची जी शक्यता आहे ती कमी होते. आणि म्हणून आर्द्रता कमी करणं हे कांद्याच्या साठवणीतील सडीमुळे होणारं नुकसान कमी करण्यासाठी महत्त्वाचं आहे. तर त्याच्यावरती आपल्याला लक्ष द्यायचं आहे. दुसरं असं की पावसाळ्यामध्ये अनेकदा इतका ओलावा जास्त असतो की तो ओलावा जर सरळ कांद्यांवरती गेला तर आपल्या कांद्यांमध्ये मोड येण्याचं प्रमाण वाढेल, तसंच सडीचं प्रमाण वाढेल. म्हणून आपण कांद्याच्या चाळीभोवती काही पडदे लावत असतो. तर हे पडदे लावताना आपण दक्षता घेतली पाहिजे की ही पडदे आपले जे जूट बॅग असतात, म्हणजे साखरेचं जुनं बारदान असतं, त्या बारदानचेच पडदे लावावेत. ते पडदे आपण <coughs> प्लास्टिक बॅगचे किंवा ताडपत्रीचे जर लावले तर त्या ठिकाणी पूर्णपणे हवा थांबेल आणि आपल्या कांद्यांमध्ये सडीचं प्रमाण किंवा आर्द्रता वाढल्यामुळे हवेचं जे प्रवाह आहे तो खंडित झाल्यामुळे त्या ठिकाणी ओलावा वाढून नुकसान वाढेल. मग असे पडदे जर आपण बारदांचे ठेवले तर काय होतं मित्रांनो, बारदांमध्ये ओलावा शोषला जातो आणि आतमध्ये कोरडी हवा जाते आणि ही कोरडी हवा गेल्यामुळे कांद्यांना होणारं जे नुकसान आहे ते तिथे थांबतं, म्हणजे नुकसान होऊ देत नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे, त्याचा निश्चितपणे आपल्या शेतकऱ्यांनी विचार करावा. चाळी बांधताना त्याची रुंदी ही म्हणजे कांदे साठवण्याची रुंदी 4 फुटापेक्षा जास्त नसावी, उंचीसुद्धा 4 फुटापेक्षा जास्त नसावी. लांबी आपण आपल्या सोयीनुसार ठेवू शकतो, पण दर 20 फुटानंतर मध्ये एक 2 फुटाचा कंपार्टमेंट करायचा, त्या ठिकाणी मोकळी हवा ठेवायची, म्हणजे मोकळी जागा ठेवायची, जेणेकरून आपल्या कांद्यांमध्ये जो हवेचा प्रवाह आहे तो चांगला राहील आणि खेळती हवा राहिल्यामुळं आपल्या कांद्यामध्ये साठवणीमध्ये होणारं नुकसान कमी होईल. ह्या सगळ्या दक्षता जर आपण घेतल्या तर निश्चितपणे आपल्या कांद्यांचं नुकसान साठवणीमध्ये कमी होईल. आणखीन एक काळजी घ्यायची आहे मित्रांनो, जे आपण टाळतो किंवा आपल्याला त्याच्याविषयी माहिती नसते, ते म्हणजे ह्या कांदा चाळीचं आणि ज्या ठिकाणी आपण कांद्याची हाताळणी करत असतो, त्याची प्रतवारी ग्रेडिंग करत असतो, जो चाळीचा मधला भाग असतो त्या ठिकाणाचा निर्जंतुकीकरण करायचं असतं. आता निर्जंतुकीकरण म्हणजे काय की त्या ठिकाणी अगोदरच्या वर्षी आपण जो कांदा साठवलेला असतो, काही कांदे सडलेले असतात, त्यांचे काय अवशेष असतील, काही इतर बुरशी असतील, आपल्या चाळीच्या ज्या भिंती आहेत त्या कुडाच्या असतात किंवा लाकडाच्या असतात किंवा बांबूच्या असतात, त्याच्यामध्ये सुद्धा काही वेळा बुरशीचा प्रादुर्भाव होतो किंवा काही किडींचा प्रादुर्भाव होतो आणि मग अशा किडी, अशी बुरशी आपल्या कांद्यांना परत नुकसान करू शकते. तर अशा वेळी आपल्याला एक काळजी घेतली पाहिजे, ती म्हणजे कांदा चाळीचं किंवा साठवण गृहाचं निर्जंतुकीकरण. ज्यासाठी आपण एखादं कीटकनाशक घ्यायचं, एखादं बुरशीनाशक घ्यायचं, म्हणजे आपण कार्बनडेझिम सारखं बुरशीनाशक घेऊ शकतो, आपण क्लोरोपायरिफॉससारखं कीटकनाशक घेऊ शकतो किंवा नुवानसारखं कीटकनाशक घेऊ शकतो. आणि यांची फवारणी आपण चाळींमध्ये सगळीकडे करायची, भिंतीवरती करायची, साठवणीच्या 3 ते 4 दिवस अगोदर अशी फवारणी करून घ्यायची. ज्या ठिकाणी आपल्याला कांद्यांची हाताळणी करायची ती जागासुद्धा निर्जंतुक करून घ्यायची. अशा प्रकारे फवारणी करून म्हणजे त्या ठिकाणचा जो कीड रोगाचा प्रादुर्भाव आहे तो आपल्याला कमी करता येईल. अनेक शेतकऱ्यांचा हा सुद्धा एक प्रश्न असतो की आम्ही कांद्यांवरती गंधक फवारायचं का किंवा गंधक धुरळणी करायची का? तर मित्रांनो, कुठल्या प्रकारची धुरळणी ही कांद्यांवरती करू नका. आपण शेतामध्ये जर काढणीपूर्वी जर बुरशीनाशकाची फवारणी केलेली असेल आणि आपल्याला जर असं वाटत असेल की कीटकनाशकांचा सुद्धा प्रादुर्भाव आपल्या कांद्यांमध्ये झालेला आहे, आता कीटकनाशकांचा वापर सुद्धा मग अशा वेळी करता येतो. आता थ्रिपचा प्रादुर्भाव झाला म्हणजे तो ओळखायचा कसा? तर मित्रांनो, आपण साठवलेला कांदा जर घेतला आणि त्याचं वरचं आवरण आपण काढल्यानंतर आपण जर पाहिलं तर ती आतली जी स्केल असते त्याच्यावरती असे जर आपल्याला पांढरे पांढरे डाग किंवा असे पट्टे दिसत असतील तर समजायचं की या ठिकाणी थ्रिपचा प्रादुर्भाव कांद्यांमध्ये साठवणीतसुद्धा कंटिन्यू झालेला होता आणि त्या ठिकाणी त्यांनी या पातींमधला रस शोषल्यामुळे तिथे असे पांढरे पट्टे पडलेले आहेत. मग असे जर आपल्याला नुकसान आपल्या चाळीमध्ये होणारे दिसत असेल तर आपल्याला काढणीपूर्वी जे कार्बनडेझिमची फवारणी करतो त्याच्यासोबत आपण क्लोरोपायरिफॉस किंवा इमिडाक्लोप्रिड सारखं कीटकनाशकसुद्धा मिश्रण करायला काही हरकत नाही. म्हणजे त्याचं आपल्याला दोन्ही नियंत्रण मिळेल, रोगांचं सुद्धा आणि किडींचं सुद्धा. हा एक भाग झाला. दुसरं, अनेकदा असं सुद्धा आपल्याला दिसतं की काही वेळा काढणीच्या पूर्वी पाऊस पडतो. अलीकडे अवकाळी पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि नेमका जर काढणीच्या पूर्वी पाऊस झाला थोडा तर अशा वेळी काय होऊ शकतं त्याचा जर विचार केला तर अशा वेळी किंवा कांद्याला काही कारणाने इजा झाली असेल तर अशा वेळी जीवाणूजन्य रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो आणि याचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून हे फवारणी करताना आपल्याला असे कांदे साठवायचे असतील तर जीवाणूनाशकाची, ज्याच्यामध्ये स्ट्रेप्टोसायक्लिन आहे किंवा अलीकडे आता कॉसोगामायसिन आणि कॉपरचं मिश्रण आलेलं आहे कॉपर ऑक्झिक्लोराईडचं, तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला त्यांचा वापर करण्याला चान्स आहे. तो वापर करून आपण हे जीवाणूंमुळे होणारं साठवणीतलं नुकसान कमी करू शकतो. तर अशा प्रकारे साठवणीतलं नुकसान करण्यासाठी आपल्याला काळजी घेणं आवश्यक आहे. साठवणीतलं नुकसान सध्या जे होतं ते वेगवेगळ्या कारणांमुळे होतं, मी सांगितलं. त्याच्यामध्ये मोठं प्रमाण जे होतं ते वजनातील घट जे साधारण 15 ते 20% असतं, साठवणीतील सड ही 5 ते 10% होते आणि साठवणीतील मोड येण्याचं प्रमाण हे साधारण 2 ते 5% सर्वसाधारण दिसून येतं.
महिन्यांचा जर आपण विचार केला तर पहिल्या महिन्याच्या साठवणीनंतर साठवणीतलं नुकसान हे 5 ते 7% असतं, म्हणजे एकच महिना साठवला. त्यानंतर ते हळूहळू वाढतं. दुसऱ्या महिन्यामध्ये केलं तर 8 ते 10% होईल. तिसऱ्या महिन्यामध्ये जर आपण 3 महिने जर कांदे साठवले तर हे प्रमाण 15% टोटल एकंदर होऊ शकतं. 4 महिन्यानंतर 20पर्यंत आणि 4 महिन्याच्या नंतर हे प्रमाण वाढतं, 25-30% जाऊ शकतं. आता हे सगळं प्रमाण कमी करणं आपल्याला शक्य नसतं, पण यातलं काही प्रमाण आपण कमी करून 10 ते 15% जे नुकसान कमी करण्याचे आपल्याला अपॉर्च्युनिटीज आहेत. म्हणजे एकंदर जे आपलं 30% नुकसान साठवण्यामध्ये 5 ते 6 महिन्याच्या कालावधी होत असेल तर ते आपण 15 ते 20% आणू शकतो. म्हणजे 10 ते 12% नुकसान आपल्याला कमी करता येतं. पण त्यासाठी मी सांगितली त्याप्रमाणे शेतातली सुकवणी, त्याच्या माना बंद ठेवण्यासाठी मान, सावलीतली सुकवणी, चाळीचं निर्जंतुकीकरण, काढणीपूर्वीची फवारणी आणि पाऊस जर झाला असेल किंवा थ्रिपचा प्रादुर्भाव असेल तर कीटकनाशक आणि जीवाणूनाशकाची फवारणी ह्या गोष्टी करणं आपल्याला अनिवार्य आहे. आता यासाठी काही आपल्याला जैविक पर्यायसुद्धा उपलब्ध आहेत. म्हणजे कार्बनडिझमऐवजी आपण ट्रायकोडर्माचा वापर करू शकतो, क्लोरोपायरिफॉसच्या ऐवजी आपण नीम ऑइल किंवा ॲझॅरिडिक्टिनचा वापर करू शकतो किंवा बेबेरिया बेसियाना ह्या जैविक बुरशीचा वापर करू शकतो. तर असे वेगवेगळे प्रकार आपल्याला उपलब्ध आहेत, वेगवेगळे पर्याय उपलब्ध आहेत. त्याचा वापर निश्चितपणे आपण केला तर साठवणीतलं नुकसान कमी करता येतं. शेवटचं पाणी बंद करण्याचं सुद्धा मी सांगितलं की ते बंद केल्यानंतर कमीत कमी 10 दिवसाचा कालावधी आपण दिला पाहिजे काढणीसाठी, म्हणजे आपल्याला ओलावा कमी करण्यामध्ये सोयीचं होईल. तर अशा प्रकारच्या काळज्या आपण जर घेतल्या आणि चाळीमध्ये पावसाळी हंगामात आपण बारदानाचा पडदा लावला आणि जे ओपनिंग किंवा जे छिद्र असतात पाईपला किंवा खालच्या बाजूला ते सुद्धा पावसाळ्याच्या दिवसामध्ये या बारदानाने झाकून घेतले तर निश्चितपणे बाहेरच्या वातावरणातील सर्द हवा किंवा ओलसर हवा जी आहे, ज्याच्यामध्ये ओलावा जास्त आहे, त्याचा विपरीत परिणाम आपल्या कांद्यांवरती होणार नाही. आपले कांदे चांगले सुस्थितीत राहतील, काजळी कमी राहील, सड कमी होईल आणि मोड येण्याचं प्रमाणसुद्धा कमी होईल. तर अशा प्रकारे आपण योग्य काळजी घेऊन आपला कांदा साठवा. याविषयी तुम्हाला आलेले काही अनुभव असतील किंवा काही अडचणी असतील किंवा काही शंका समस्या असतील तर त्या तुम्ही आम्हाला विचारा, तुम्ही सांगतो आम्ही या खिडकीमध्ये विचारू शकता. Grape Master यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, Grape Master ॲपलासुद्धा तुम्ही इन्स्टॉल करा, जेणेकरून अशा प्रकारच्या माहितीचा फायदा तुम्ही सातत्याने घेऊ शकाल आणि तुम्हाला येणाऱ्या शंका कांदा पिकाविषयी किंवा इतर पिकांविषयी त्यांचं निरसन तुम्ही योग्य शास्त्रशुद्ध पद्धतीने करून घेऊ शकता. धन्यवाद.